बीडपेक्षा सिंधुदुर्गात मोठी दहशत, नग्न करून तरुणाची हत्या केली, वैभव नाईकांचा गंभीर आरोप. बीडपेक्षाही सिंधुदुर्गात मोठी दहशतीची परिस्थिती निर्माण झाली आहे. कायदा सुव्यवस्थेचा पूर्णपणे बोजवारा उडालेला आहे, असा गंभीर आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माजी आमदार वैभव नाईक यांनी केला आहे. काही दिवसांपूर्वी सिद्धिविनायक बिडवलकर या तरुणाची हत्या झाल्याचं समोर आलंय आणि या प्रकरणी आता माजी आमदार नाईक यांनी गंभीर आरोप केले. आज सोशल मीडियावर एक व्हिडिओ पोस्ट करून त्यांनी या प्रकरणी आरोप केलेत. कुडाळ तालुक्यातील चेंदवण या गावातील सिद्धिविनायक बिडवलकर वय वर्ष पस्तीस या तरुणाचा केवळ हजार रुपये द्यायचा होता म्हणून शिंदे सेनेच्या एका प्रमुख पदाधिकाऱ्याने नग्न करून मारले आणि त्यात त्याचा मृत्यू झाला. यात सिद्धेश शिरसाटचे शिंदे गटातील अनेक लोकांशी संबंध आहेत, त्याचे बॅनर कालपर्यंत होते आणि या प्रकरणी सिद्धेशला वाचवण्यासाठी स्थानिक आमदार आणि तेथील पदाधिकाऱ्यांनी जिल्ह्यातील प्रमुख पोलिसांना फोन केले. त्यामुळे यांचा खरा आका कोण, या सिद्धेश शिरसाटचा खरा आका कोण, असा प्रश्न सिंधुदुर्गवासियांना पडला आहे, असा सवालही माजी आमदार वैभव नाईक यांनी केला आहे.
बीडपेक्षा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये दहशतीची मोठी परिस्थिती निर्माण झाली आणि कायदा सुव्यवस्थेचा पूर्णपणे बोजवारा उडलेला आहे. आपल्याला माहिती असेल की कुडाळमधील सिद्धे बिडवळकर नावाच्या तरुणाला नग्न करून फक्त बावीस हजार रुपये द्यायचा होता म्हणून शिंदे सेनेच्या एका प्रमुख पदाधिकाऱ्याने नग्न करून मारला आणि त्याचा मृत्यू त्यामध्ये झाला. आणि ह्याचा खरं तर सिद्धेश शिरसाट आहे, त्याचे अनेक लोकांशी संबंध शिंदे गटाशी आहेत, त्याचे बॅनर कालपर्यंत होते आणि त्याला वाचवण्यासाठी तिथले स्थानिक आमदार, अनेक पदाधिकाऱ्यांनी जिल्हा पोलिसांना किंवा जिल्ह्यातल्या प्रमुख पोलिसांना फोन केलेले आहेत आणि त्यामुळे ह्यांचा खरा आका कोण, या सिद्धेश शिरसाटचा आका कोण हा प्रश्न आता सिंधुदुर्गवासियांना आहे. खरं तर पोलिसांनी त्याला मदत करणाऱ्या सगळ्यांचा तपास केला पाहिजे आणि ज्यांनी कोणी हा तपासामध्ये दबाव आणण्याचा प्रयत्न केला त्यांची नावं जाहीर झाली पाहिजेत. आणि या संदर्भात शिवसेना सुद्धा लवकरच तीव्र असं आंदोलन या ठिकाणी करणार आहे आणि या परिस्थितीचा आका कोण हा पोलिसांनी शोधला पाहिजे.
Bureau report, S B N Marathi.